दिवस 6 मे, वेळ सायंकाळी 6 वाजता. अवैध धंद्याच्या विरोधात संगमनेर शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे झाले घंटानाद आंदोलन. तर प्रशासनाचा सकारात्मक प्रतिसाद. आंदोलनाच्या धास्तीने शहर व तालुक्यातील अवैध धंदे बंदला आजपासूनच सुरुवात. बघा सविस्तर NEWS NMP. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती काही दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात एक इशारा दिला होता आणि तो इशारा असा दिला होता की संगमनेर शहर पोलीस व तालुका पोलिसांनी विविध अवैध धंदे त्वरित बंद करावे. त्यासाठीचा अल्टिमेट दिल्यानंतर संगमनेर शहर व तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी मटका, अवैध मद्य विक्री, गुटखा विक्री, वाळू तस्करी, गांजा आणि जुगार तसेच कत्तलखान्याच्या विरोधात पोलीस प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही यावर कुठलीही कारवाई होत नसल्याचे सांगत माजी शहर प्रमुख अमर कतारी यांनी पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात घंटानाद आंदोलनाचे आयोजन केले होते. यावेळी शिवसैनिकांनी पोलीस स्टेशन परिसरात जोरदार घोषणाबाजी करत घंटानाद आंदोलन केले. विविध अवैध धंद्याच्यामुळे संगमनेरात दोन गटात तणाव निर्माण होऊन अशांतता होते, म्हणून अवैध धंदे त्वरित बंद करण्याची मागणी युवा सेना जिल्हाप्रमुख अमित चव्हाण यांनी केली. तसेच याचे रूपांतर वादात होते व कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. तसेच या अवैध धंद्यांना पाठीशी घातल्याने अवैध धंदा करणारे व्यावसायिक हे दादागिरी करत नागरिकांना वेठीस धरतात, असे मत युवासेना शहरप्रमुख गोविंद नागरे यांनी व्यक्त केले. तसेच गुन्हेगारी व व्यसनाधीनतेचे प्रमाण यामुळे वाढते आहे. त्यामुळे मटका, जुगार, वाळू तसेच मद्यविक्री व गुटखा विक्री बंद व्हावी यासाठी हे घंटानाद आंदोलन करण्यात आले होते. संगमनेर शहरातील नेहरू गार्डन ते शहर पोलीस ठाणे ह्या मार्गावरून घंटानाद आंदोलन करत शिवसैनिक व सर्वसामान्य नागरिकांनी अमर कतारी यांच्या नेतृत्वात पोलीस ठाणे गाठत जोरदार घोषणाबाजी केली. पोलीस प्रशासनाने देखील आंदोलनाची दखल घेत तात्काळ पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी उपस्थित आंदोलकांसोबत चर्चा करत निवेदन स्वीकारले. त्यांनी त्याचे म्हणणे मांडले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार संगमनेर शहरात बहुतांश अवैध व्यवसाय बंद केले असून आजपासून ते स्वतः जातीने लक्ष घालून चोरून लपून सुरू असलेले अवैध धंदे पूर्णतः बंद करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. तर आज स्वतः त्यांनी संगमनेर शहराचा पूर्ण फेरफटका मारला असून सर्व अवैध मटका दुकान बंद केल्याचे सांगितले. तसेच आपण निवेदन दिल्यानंतर आत्तापर्यंत 25 मटका व्यावसायिकावर कारवाई केल्याचे देखील सांगितले आहे. तसेच कुठेही बेकायदेशीर मद्य विक्री व गुटखा विक्री, मटका जुगार अड्डे आणि कत्तलखाने इत्यादी अवैध धंदे सुरू असल्याचे दिसल्यास त्यांना वैयक्तिक संपर्क करावा. आरोपींना कोणताही मुलाहिजा न बाळगता कठोर कारवाईचे आश्वासन पोलिसांनी यावेळी उपस्थितांना दिले आहे.
बंद करा.